लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील आनंदाचा आणि खास दिवस असतो. या दिवसापासून आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. नवी नाती जोडली जातात. मात्र कधीकधी लग्नावेळीच अशी काही घटना घडतात की ज्या सगळ्यांनाच हादरवून टाकतात आणि चर्चेत येतात. अशीच एक घटना आता समोर आली आहे. यात एका नवरीला तिच्या प्रियकरानं गोळी झाडून संपवलेलं आहे. संपूर्ण प्रकरण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर उत्तर प्रदेशातील झाशीमध्ये एका नववधूची तिच्या प्रियकरानं गोळ्या झाडून हत्या केली आहे. घटना रविवारची आहे. सायंकाळी उशिरा प्रियकरानं आपल्या प्रेयसीला ब्युटी पार्लरमध्ये वधू बनवल्याचं पाहिल्यानंतर त्याचा संयम सुटला. मध्य प्रदेशातील सोनागिरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून प्रेयसीचा पाठलाग केल्यानंतर त्यानं झाशी येथील ब्युटी पार्लरमध्ये तिच्यावर गोळ्या झाडल्या आणि घटनास्थळावरून पळ काढला. वधूला तात्काळ रुग्णालयात नेलं, मात्र तिचा मृत्यू झाला. प्रियकर आणि तरुणी दोघंही मध्य प्रदेशातील सोनगिरी पोलीस स्टेशन हद्दीतील वरगाये गावचे रहिवासी होते. हत्येतील आरोपी प्रियकर दीपक अहिरवार याचे काजल नावाच्या तरुणीसोबत बऱ्याच दिवसांपासून प्रेमसंबंध होते. मात्र प्रियकर दीपकला काजल आपल्यापासून दूर जाऊ लागल्याचं जाणवलं. दोघांमध्ये अनेकदा वाद झाले होते. दरम्यान काजलचं लग्न झाशीतील तिच्या कुटुंबियांनी दुसरीकडे ठरवलं. रविवारी तेवीस जून रोजी काजलचं लग्न होणार होतं. काजल ही मेकअप करण्यासाठी सिपरी बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील I I T वरील ब्युटी पार्लरमध्ये गेली होती. काजलचं लग्न झाशीतील एका मुलाशी ठरल्याची माहिती तिच्या प्रियकराला कळाली. प्रियकर दीपक काजलचा पाठलाग करत झाशीला गेला. काजल ब्युटी पार्लरमध्ये गेल्यानंतर तिचा पाठलाग करणाऱ्या दीपकनं अतिशय धक्कादायक कृत्य केलं. त्यानं पार्लरमध्ये बसलेल्या त्याच्या प्रेयसीला गोळ्या घालून ठार मारलं. यानंतर तो बंदूक घेऊन पळाला. या घटनेनंतर लग्नघरात शोककळा पसरलेली आहे. आता ज्या घरातून वरात काढायची होती तिथंच नवरीवर अंत्यसंस्कार करण्यात आले.